सोनूच पप्पा, अहो आपल्या 10 कोंबड्या कमी भरू राहिल्या ना.
काय ग? 10 लगे 10 कोंबड्या कमी भरू राहिल्या?
हो ना, कुठे गेल्या असन?
आसन आसन इथं कुठंच.
इथं कुठं नाही, मी कान्याकोपऱ्यातून पाहून आले, सगळ्या मोजून आले. कुठे गेल्या आपल्या 10 कोंबड्या?
कुठे गेले असं यार आपल्या 10 कोंबड्या खरंच.
आणि तुम्ही काय करू राहिले इथं?
अरे ते बाई दारू.
आणि काय दारू? का सोनूच पप्पा, दारू पैसे कुठून आले तुमच्याकडं? हा, कुठून आले?
अरे मग काय, मग मी काय दारूसाठी कोंबड्या विकल्या काय?
मग 10 कोंबड्या कुठे गेल्या?
मग नेल्या असन कुत्र्यांना मांजरांना.
तुम्ही कुठे होते?
मी इथंच होतो, मी बाहेर गेलो असन कोंबडी विकायला.
काय करत होते? हा, हो, तुम्ही इकडे माझ्याकडे पाहून बोला बरं.
अरे मी कुठे गेलो असन तर मग मांजर आली असन, कुत्रा आला असन.
ते मला काही माहित नाही सोनूच पप्पा, माझ्या 10 कोंबड्या मला आणून द्या, कुठून बी आणून द्या.
आता कशा आणून देऊ त्या? का इकले ना त्या आपलं.
कुठं कुठं कुठं?
मी काय नाही म्हणलं, मी कशा नेल्या, मी कसं आणून देऊ त्या?
हो हो
कुठून आणून देऊ?
का काय?
मला माहिती आहे का कुत्र्याने नेल्या मांजराने नेल्या?
हा, अहो नीट बोला ना, नीट बोला ना, मला समजून नाही राहिलं. नीट बोला, नीट बोला. हा, तुम्ही कसं बोलू राहिले मध्ये मध्ये, मला समजून नाही राहिलं ना ते.
काय समजून नाही राहिलं.
बोला, आपल्या 10 कोंबड्या कुठे जायचं?
मग मी ते पेर येणार यार, पेलेला माणूस खरंच बोलतो ना, त्याच्यामुळे ते येतं.
हा हा, आपल्या 10 कोंबड्या कुठे गेल्या सोनूच पप्पा?
हा 10 आणि 12 आपलं
12 12 कुठं?
म्हणलं काय माहित आता ते 12 रस्ते राहते, काही ह्या रस्त्याने जाते. तू नीट मोज.
अहो मी नीटच मोजून आलेले, तुम्ही मला सांगा पटकन. तुम्हीच नेल्या ना कोंबड्या?
अरे नाही नेल्या बाबा, नाही नेल्या म्या.
कोंबड्या तुम्हीच नेल्या ना? मग कस काय कमी वर राहिल्या?
तू नीट मोज, तुला मोजता येत नाही.
मी परत मोजून येते.
नाही नाही नाही, ते तेवढ्याच भरणार आहे आपलं. हा ये परत म्हणून बाईस ना बाईस मोजता येईल, मोजता येईल.
हा, आता कशाचं मोजता नाही, तुम्ही मला आधी सांगा कुठे गेल्या कोंबड्या?
आता अरे बाबा ती 200 रुपयाची क्वार्टर आहे.
कुठून आणली? कुठून आणली?
काय दुकानातून आणली दारूच्या? ते का किराणा दुकानात भेटते का? कुठून आणली, कुठून आणली काय विचारू राहिली?
मग कोंबड्या कुठे आपल्या?
सांगितलं ना मी तुला, मला माहित नाही म्हणून.
सोनू पप्पा, मी तुम्हाला काहीच नाही म्हणत, बिलकुल काहीच नाही म्हणत.
हा हा हा
खरं खरं सांगा मला, आपल्या कोंबड्या कुठे गेल्या? कुठे गेल्या?
नको भाऊ, तुला राग येईन, तुला राग येईन भाऊ.
नाही नाही, मला रागच नाही. नाही सोनूच पप्पा.
इकले बे 300 रुपये नका ना.
इकल्या?
<laughs>